दोन हजार रुपये एम आर पी आहे, तरी आपल्याला एक हजार पन्नासला बसेल, फक्त एक हजार पन्नासला बसणार. कलर कॉम्बिनेशन पहा याच्यामध्ये
एक हजार पन्नास.
सात ते आठ कलर पाहायला भेटतील अशामध्ये.
नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी आलेले आहे द्वारकादास शामकुमार काळेवाडी ब्रांचमध्ये. तर खूप सुंदर सुंदर अशा धमाकेदार ऑफर्स मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. की एकदा व्हिजिट करा काळेवाडी ब्रांचमध्ये.
नमस्कार, द्वारकादास श्यामकुमारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नवरात्री आणि दसऱ्यांच्या निमित्तानं आपण व्हरायटी घेऊन आलेलो आहेत. अलग अलग व्हरायटी आपल्याला दाखवा दाख दाखवणार आहे मी, त्यामध्ये आपण पाहूया पुढची व्हरायटी वगैरे असं. पण खूप छान साडी आहे. तर हजार ते बाराशे रुपयाची साडी आपल्याला चारशे पन्नास रुपयाला बसणार, साडेचारशे रुपयाला. याच्यामध्ये कलर डिझाईन्स आणि अवेलेबल आहेत, अलग अलग डिझाईन पण भेटेल आपल्याला, दाखवून देतो तुम्हाला. हा पाहून घ्या, असे कलर कॉम्बिनेशन असं बरोबर भरपूर व्हरायटी याच्यामध्ये, डिझाईन्स पण आहेत, जवळपास तीन ते चार डिझाईन्स आहेत यामध्ये. कलर खूप छान आहेत. हा बघा रामा कलर वगैरे असे, हे आता नवरात्रीचे स्पेशल कलर पण आहेत यामध्ये. कलर कॉम्बिनेशन पहा, जवळपास कमी कमी दहा ते बारा कलर भेटतील असे याच्यामध्ये. रामा भरपूर कलर आहेत पहा असे, चिंतामणी, वाईन कलर, कांची सिल्कमध्ये भरपूर डिझाईन्स आहेत आणि डिझाईन व्हरायटी पण तशी आहे त्याच्यामध्ये. हजार ते बाराशे रुपयाची चारशे पन्नास रुपयाला फक्त.
पाहू शकता खूप सुंदर सुंदर कलर्स आहे. हजार बाराशेची साडी आपल्याला चारशे पन्नासमध्ये आहे आणि आता नवरात्र सुद्धा सुरू होणार आहे. तर खूप सुंदर असं कलेक्शन आलेलं आहे द्वारकादास शामकुमार काळेवाडी ब्रांचमध्ये. तर नक्की एकदा व्हिजिट करा या शॉपला.
आईसाहेब पैठणी पाहूया आता आपण. जवळपास एक हजारची सिंगल साडी, ती पैठणी आपल्याला डबल भेटेल, दोन पैठणी हजारला जोडी, एक हजारला जोडी. ऑल ओव्हर बुट्टी आहे आणि ब्लाऊजला पण बुट्टी आहे त्यामध्ये. ब्लाऊज पण खूप छान आहे, लायनिंग प्लस बुट्टीचा आहे ब्लाऊज असा आहे. कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे असं. त्यामध्ये तुम्हाला कलर पण दाखवून देतो आता, पाहून घ्या कलर वगैरे असं. कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे, गोल्डन, मोरपंखी, पॅरेट, हा नवीन अंजेरी कलर, फिरता कलर असा, गोल्ड कलर, पिंकमध्ये हा धुपचाव कलर, मोरपंखी कलर, कलर कॉम्बिनेशन पण छान आहेत ह्याच्यामध्ये. आणि जोडी ऑफर आपल्याला हजारला जोडी बसेल असं.
बघू शकता, खूप छान असं कलेक्शन आहे आईसाहेब पैठणीमध्ये, सर्वांचीच फेवरेट, हजारला जोडी.
कॉटन सिल्क पैठणी पाहूया आता आपण. कॉटन सिल्क पैठणीमध्ये कलर डिझाईन्स पण पाहायला भेटेल आपल्याला. जवळपास साडेसातशे ते आठशे रुपयाचे चारशे वीस रुपयाला बसेल आपल्याला. चारशे वीस रुपयाला सिंगल साडी. कलर कॉम्बिनेशन पहा, खूप छान आहेत कलर कॉम्बिनेशन कॉटन सिल्क पैठणीमध्ये. आता हा नवरात्रीमधला बघा grey colour, grey colour combination पण छान आहेत असे. पॅरेट कलर, नवरात्रीचे स्पेशल कलर पण आहेत यामध्ये. नवरात्री दसरा याच्यासाठी साड्यांचे हे पूर्ण स्टॉक आहे बघा. सर्व कलर आहेत ते नवरात्रीचे जे कलर असतात ना.
खूप
हा बघा एक, हा बघा पॅटर्न आहे ना, सॉफ्ट सिल्कमध्ये पॅटर्न आहे. आता डिझायनर जे प्युअर सिल्कचे जे सॉफ्ट सिल्क येतात ना तो पॅटर्न आहे, अगदी कमी रेटमध्ये. गोंडे पण आहे त्यांना. ऑल ओव्हर साडीला पूर्ण डिझायनर आहे, डिझायनर बॉर्डर येणार यांची सॉफ्ट सिल्कमध्ये.
सुंदर असं कलेक्शन आहे.
कलर कॉम्बिनेशन पाहूया अगदी आपण.
कलर्स कॉम्बिनेशन बघा.
हजार ते साडे नऊशे ते हजारची साडी फक्त आपल्याला पाचशे नव्वदला बसेल,
ओ
पाचशे नव्वदला. कलर कॉम्बिनेशन पाहूया आपण.
बघू शकता, खूप सुंदर असं कलेक्शन आहे पाचशे नव्वदमध्ये.
कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे,
त्याच्यात पण भरपूर असे तुम्हाला कलर्स मिळणार बघा, कॉम्बिनेशन.
भरपूर कलर आहे त्याच्यामध्ये.
कलेक्शन तर खूप सुंदर आहे बघा याची.
सॉफ्ट सिल्क आहे, परत पदराला गोंडे पण खूप छान आहेत त्यांना. सर्व कलर कलर अवेलेबल आहेत पहा, मोरपंखी, ग्रीन, सर्व कलर छान आहे त्याच्यात.
खास नवरात्रीसाठी.
प्रत्येक व्हरायटीमध्ये आपल्याला कलर्स खूप आहेत.
कलर कॉम्बिनेशन खूप छान आहेत,
बघू शकता, नवरात्रीसाठी स्पेशल, नवरात्रीसाठी आपण इथे व्हिडिओ करत आहोत.
फक्त पाचशे नव्वदला बसेल.
ओके, फक्त पाचशे नव्वदला या साड्या आहेत. बघू शकता, खूप सुंदर सुंदर असे कलर आहेत इथे.
ऑल ओव्हर पूर्ण डिझायनर बॉर्डर येईल.
कालवडे हम्म ऑल ओव्हर साडीवर अशी डिझाईन राहणार आहे आणि पूर्ण सॉफ्ट सिल्कमध्ये ही साडी आहे, बघू शकता.
हा बघा, नऊशे ते हजार रुपये मार्केट प्राईस आहे, ते आपल्याला फक्त पाचशे नव्वदला बसेल आपल्याला.
ओके.
सिल्कमध्ये हा बनारसी सिल्कमध्ये आहे, कतान सिल्क म्हणून पॅटर्न, हा पण खूप छान आहे. लाईट वेट आणि सॉफ्ट साडी, कतान सिल्क लाईट वेट येणार. ऑल ओव्हर साडीला पूर्ण प्रिंट आहे, ब्लाऊज पण असा डिझायनर येईल. ऑल ओव्हर साडीमध्ये बुट्टीचा डिझायनर ब्लाऊज येईल ह्याच्यात.
ओके,
ब्लाऊज आणि बॉर्डरला आहे, ब्लाऊजला पण असे डिझायनर ब्लाऊज बॉर्डर. त्यामध्ये कलर वगैरे पाहूया असं.
बघू शकता, सुंदर कलर आहे.
चौदाशे ते बाराशेची रेंजमधली आपल्याला सातशे नव्वदला बसेल असे, सातशे नव्वदला. सॉफ्ट आणि लाईट वेट आहे. कलर वगैरे पहा असे खूप छान कलर असे आहेत असे, लाईट वेट आणि सॉफ्ट. ऑल ओव्हर पूर्ण प्रिंट आहे, पूर्ण जरीचं काम आहे याच्यामध्ये.
हम्म. हम्म. बघू शकता, पूर्ण असे जाल टाईप डिझाईन आहे साडीवर. ऑल ओव्हर साडीवर अशी डिझाईन राहणार आहे. आणि यामध्ये सुद्धा खूप सुंदर सुंदर असे रिच कलर आहेत. बघू शकता.
खूप छान लाईट वेट आणि सॉफ्ट डिझायनर ब्लाऊज येईल पूर्ण बुट्टीचा.
हो हो, बुट्टीचा पूर्ण ब्लाऊज येईल आणि गोंडे सुद्धा आहेत.
सातशे नव्वद रुपयाला बसेल ताई.
हा, फक्त सातशे नव्वदमध्ये.
बाराशे ते चौदाशे रुपये रेट असेल बाहेर, तर आपल्याला सातशे नव्वदला बसेल. यामध्ये अजून व्हरायटी दाखवतो तुम्हाला. मीनाकारीचा पॅटर्न आहे तो एक वेगळा असा, याच्यात हाच बनारसीचा पॅटर्नमध्ये आहे. सेम पॅटर्नमध्येच हा एक चेंज आहे त्याच्यामध्ये, हा पण खूप छान आहे. ही सोळाशे रुपयाची आठशे पन्नासला बसेल आता,
ओके. ओके.
साडेआठशे रुपयाला. त्या पॅटर्नमध्येच थोडंसं डिझाईन चेंज आहे, मीनाकारी आहे. ही साडेआठशे रुपयाला बसेल.
हम्म.
कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे पहा. नवरात्रीचा स्पेशल व्हाईट कलर पण आहे, पहिला दिवसातला कलर तो पण. जवळपास आठ ते दहा कलर आहेत यामध्ये पण. कलर पण खूप छान आहे. सोळाशे रुपयाची साडेआठशे रुपयाला बसणार फक्त.
बघू शकता, यामध्ये आपल्याला व्हाईट कलर पण बघायला भेटलेला आहे.
ऑफ व्हाईट व्हाईटमध्ये पण खूप छान कलर आहे असा.
हम्म, बघू शकता, खूप सुंदर असं हे कलेक्शन आहे.
आणि त्यामध्ये जे मीनाकारी दिलेली आहे ते खूप छान आहे.
फक्त साडे आठशे रुपये.
पूर्ण मीनाकारी डिझाईन आहे, ऑल ओव्हर डिझाईन येईल आणि डिझायनर ब्लाऊज पण येईल यांना पण असा.
हम्म. ओके.
नेव्ही ब्लू पासून स्काय ब्लू, पिंक आहे.
हा, सगळे कलर आहेत ह्यामध्ये आपल्याला. नवरात्रीचे कलर्स आहेत या पॅटर्नमध्ये.
नवीन पॅटर्न आलेला आहे गडवाल सिल्कमध्ये, कॉटन सिल्क गडवाल. तो कल्याणी कलर कॉम्बिनेशन पाहत दाखवतो तुम्हाला. व्हरायटी खूप छान आहे, लाईट वेट आहे. बाराशे रुपयाची गडवाल पॅटर्नमध्ये अगदी सहाशे पन्नास रुपयाला बसेल,
सहाशे पन्नास.
फक्त सहाशे रु पन्नास रुपयाला बसेल बघा. ऑल ओव्हर लाईट वेट आणि सॉफ्ट गडवाल पॅटर्न आहे.
कलर कॉम्बिनेशन पहा,
वाव,
जवळपास आठ ते दहा कलर पाहायला भेटतील आपल्याला.
सुंदर असे कलर आहेत, बघू शकता.
दहा कलर अवेलेबल आहेत सध्या. ऑल ओव्हर बुट्टी येईल याच्यामध्ये,
अगदी फ्रेश असे कलर आहेत, बघू शकता. ऑल ओव्हर साडीवर अशी बुट्टी राहणार आहे. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे.
फक्त सहाशे पन्नास रुपयाला.
बॉर्डर पण सगळ्या बॉर्डरची डिझाईन वेगवेगळी आहे. तुम्ही बघू शकता इथे बुट्टीमध्ये पण व्हेरिएशन आहे. बघू शकता. प्रत्येक बुट्टी मध्ये पण व्हेरिएशन आहे, बघू शकता प्रत्येक साडीचं.
हा बघा, आता आरीवर्क पैठणीमध्ये पाहिजे आपल्याला. आरीवर्क पैठणीचे कलर वगैरे पण दाखवून देतो आपल्याला. जवळपास दोन हजार ते पंचवीसशेची पॅटर्न आपल्याला एक हजार नव्वदला बसेल पैठणी. आरीवर्क पैठणी एक हजार नव्वदला. आरीवर्कचा ब्लाऊज येईल, आरीवर्क पैठणी. यामध्ये कलर कॉम्बिनेशन पाहायला भेटेल असे, खूप छान कलर आहे त्याच्यामध्ये.
प्राइस काय?
नवरात्री आणि दसऱ्यांसाठी एक खास ऑफर आहेत पहा. या ऑफरमध्ये कलर कॉम्बिनेशन सर्व फ्रेश स्टॉकमध्ये भेटेल आपल्याला. आठ ते दहा कलर पाहायला भेटतील आपल्याला असे यामध्ये. प्रत्येक साड्यांचं कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे त्याच्यामध्ये. आरीवर्क पैठणी
प्राइस काय होते?
प्राइस फक्त तेरा एक हजार नव्वदला बसेल आपल्याला.
ओके,
मार्केट प्राइस असेल सतराशे अठरा सतराशे, ते आपल्याला एक हजार नव्वदला बसेल.
एक हजार नव्वद. खूप सुंदर सुंदर असे कलर आहे तिथे.
आता पाहूया राजहंस पैठणी पॅटर्नमध्ये. राजहंस पैठणी खूप छान आहे. जवळपास प्युअरची साडी येते साधारण पंचवीस ते तीस हजारच्या रेंजमध्ये. हे आपल्याला एकदम कमी रेटमध्ये बसणार पहा. राजहंस पैठणी सतराशे ते दोन हजारच्या रेंजमधली पैठणी आपल्याला बसेल एक हजार नव्वदला.
वाव,
अठराशे ते दोन हजारची रेंज आहे मार्केट प्राईस वगैरे. अगदी आपल्याला बसेल एक हजार नव्वदला. कलर कॉम्बिनेशन पहा, कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे त्यामध्ये पण. जशी वाटत पण नाही आहे साडी या रेटमध्ये असं म्हणजे.
बघू शकता खूप सुंदर असे कलर आहे त्यामध्ये पण.
जवळपास आठ ते दहा कलर भेट दिले.
राजहंस पैठणीचे ते मगाशी पाहिलेला पॅटर्न तो आणि हा वेगळा पॅटर्न आहे. त्यामध्येच लायनिंगमध्ये डिझाईन्स, कलर कॉम्बिनेशन पण भरपूर आहे त्यामध्ये पण. हे बघा लायनिंग कलर पॅटर्नमध्ये दोन हजाराची अकराशे पन्नास रुपयाला भेटेल. दोन हजार एम आर पी तर ते आपल्याला अकराशे नव्वदला भेटेल. पहा कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. लायनिंग पॅटर्नमध्ये लोटस पैठणी लायनिंग, हा पण खूप छान पॅटर्न आहे. पैठणीमधलाच पॅटर्न आहे. ऑल ओव्हर लायनिंग डिझाईन्स येणार आणि ब्लाऊज वगैरे खूप छान आहे त्यांचे आणि प-, पदरांना गोंडे पण आहेत pattern. Lining lotus Paithani
colour बघू शकता इथे.
सव्वीसशे रुपयाची चौदाशे पन्नास रुपयाला बसेल आपल्याला. चौदाशे पन्नास रुपयाला lining Paithani lotus. Colour combination पाहायच्यात. सव्वीसशे रुपयाची आपल्याला बसेल बघा चौदाशे पन्नास रुपयाला. एम आर पी आहे सव्वीसशे रुपये, चौदाशे पन्नास रुपयाला बसणार lining lotus Paithani.
चौदा
Banarasi georgette सिल्कमधली साडी आहे बघा, खूप छान लाईट वेट अगदी बनारसी सिल्क जॉर्जेट सिल्कमधली. ऑल ओव्हर साडी पूर्ण जाळवरची येणार. बावीसशे ते पंचवीसशे रुपये एम आर पी आहे, आपल्याला अगदी बसेल बाराशे नव्वद रुपयाला.
बाराशे नव्वद. वाव, सुंदर.
बाराशे नव्वद रुपयाला ऑल ओव्हर साडी येईल, फुल साडी डिझायनर. यामध्ये कलर वगैरे दाखवून देतो तुम्हाला, पाहून घ्या एकदा. कलर वगैरे पण खूप छान आहेत. साडी अशी वाटणार नाही म्हणजे अशी या रेटमध्ये असेल.
मटेरियल आहे ना याचं?
हो, सॉफ्ट जॉर्जेट, खडी जॉर्जेट पॅटर्नमध्ये असे. कलर कॉम्बिनेशन खूप छान आहेत, बॉर्डर पण तशीच आहे आणि लाईट वेट एकदम, अंगावरती एकदम सॉफ्ट बसणार, चापून चोपून बसणार अशी साडी. हा बघ, जवळपास सात आठ कलर पाहायला भेटतील आपल्याला. कलर कॉम्बिनेशन खूप छान आहेत, लाईट वेट एकदम खड्डी जॉर्जेटमधला पॅटर्न आहे. हा पण नवीन पॅटर्न आहे, त्याच्यामधलाच पॅटर्न आहे तो जाळ डिझाईन होते. हा बुट्टींचा पॅटर्न आहे. हा बुट्टीमध्ये पण खूप छान आहे कलर कॉम्बिनेशन. जवळपास ऑल ओव्हर साडी बुट्टी येणार साडीला, फुल बुट्टी आहे.
वा, सुंदर असा कलर आहे.
असं ब्लाऊज इकडे येईल डिझायनर ब्लाऊज, ब्लाऊज पण असा बुट्टीचा ब्लाऊज दिलेला आहे पहा ह्याच्यामध्ये, बुट्टी आणि बॉर्डर ब्लाऊजला पण. ऑल ओव्हर साडी अशी बुट्टीची आहे,
हम्म.
खूप छान आहे. आणि ही पण त्याच रेटमध्ये बसणार आपल्याला. जे जॉर्जेटची पाहिले ना ते बावीसशे ते पंचवीसशे ख एम आर पीची साडी आपल्याला बाराशे नव्वदमध्ये बसणार. यामध्ये पण कलर कॉम्बिनेशन दाखवून देतो पहा याच्यातमध्ये पण.
कलर कॉम्बिनेशन पण खूप छान छान आहे.
भरपूर कलर छान आहे त्यामध्ये पण, जवळपास दहा बारा कलर आहे त्याच्यामध्ये.
प्राइस काय आहे जे बोलले?
प्राइस फक्त बाराशे नव्वदला बसेल ताई.
ओके.
लवकरात लवकर काळेवाडी शॉपमध्ये या, द्वारकादास श्यामकुमारमध्ये. जॉर्जेटचं कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे, कलेक्शन खूप छान आहे.
व्हेरिएशन आहे. खूप सुंदर असा हा पीस
आणि एम आर पी म्हणजे अशी तरी आपल्याला हे फक्त बाराशे नव्वदमध्ये बसेल,
बाराशे नव्वदमध्ये आहे.
बाराशे नव्वदला. खूप छान गोंडे पण आहेत यामध्ये. असं पदर पूर्ण जरीचा रिच पदर आणि गोंड्यांचा पदर आहे. सॉफ्ट सिल्कमध्ये पॅटर्न आहे, लाईट वेट, बारीक बुट्टीमधला डिझाईन आहे, लाईट वेट आणि सॉफ्ट. पदराला गोंडे पॅटर्न आहे, सॉफ्ट सिल्कमधला पॅटर्न, एकदम बारीक नाजूक बुट्टींचा येईल. ऑल ओव्हर साडी फुल भरलेली येईल बुट्टींची. त्यामध्ये कलर कॉम्बिनेशन पहा असे. अगदी अठराशे ते दोन हजार रुपये एम आर पी आहे, तरी आपल्याला एक हजार पन्नासला बसेल, फक्त एक हजार पन्नासला बसणार. कलर कॉम्बिनेशन पहा याच्यामध्ये
एक हजार पन्नास.
सात ते आठ कलर पाहायला भेटतील अशामध्ये. खूप छान आहेत, pastel fancy light light colour वगैरे असे. अगदी लाईट वेट साडी आहे, डिझायनर बॉर्डर येईल आणि डिझायनर बुट्टी. पेस्टल कलर, नवीन पिस्ता कलर,
प्राइस काय आहे याची?
पिस्ता कलर पण खूप छान आहे पहा.
प्राइस काय आहे याची?
फक्त भेटेल आपल्याला हे.
नऊशे तीस आहे. हा जो पीस आहे तो आहे नऊशे तीस.